Mumbai Aaj Tak news.
महाशिवरात्रीनिमित्त अंबरनाथ इथं 11व्या शतकातील पांडवकालीन मंदिराच्या यात्रेला सुरुवात. इसवी सन 1060 मध्ये 11व्या शतकातील हे प्राचीन शिवमंदिर भक्तांचं श्रद्धास्थान बनलेलं आहे. दरवर्षी महाशिवरात्री या पावन दिवशी या यात्रेला अंबरनाथ तसेच महाराष्ट्रभरातून भाविक दर्शनाला येत असतात. उल्हासनगर ते अंबरनाथ अशा मोठ्या भागामध्ये या यात्रेचं स्वरूप असल्यानं यामध्ये येणाऱ्या भाविकांचे नियोजनाचा आढावा घेतला आमचे रिपोर्टर साबीर शेख यांनी. या मंदिराचे मुख्य वरिष्ठ पुजाऱ्यांकडून सांगण्यात आले की दरवर्षी सुमारे 6 ते 10 लाख भाविक या मंदिराला भेट देतात. मंदिर प्रशासनाकडून भक्तांना कोणताही त्रास होऊ नये याची दक्षता अत्यंत काटेकोरपणे घेतली जाते. पिण्याचे पाणी असो वा भक्तांना प्रसादाचं नियोजन अत्यंत चांगल्या प्रकारे करण्यात येते. तसेच अंबरनाथ नगरपालिका, पोलीस प्रशासन यांकडून योग्य सहकार्य मिळत असल्याचं पुजाऱ्यांकडून सांगण्यात आले. अंबरनाथचे ACP काळेसाहेब यांच्याकडून यात्रेच्या नियोजनाबद्दल माहिती देण्यात आली. सदर यात्रेस 2 ACP, 7 PI, 35 अधिकारी व 400 पोलीस अंमलदारांचा फौजफाटा नेमण्यात आलेला आहे. या यात्रेला मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असल्यानं त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा कोणत्या समाजकंटकांकडून फसवणूक होऊ नये यासाठी वर्दीतील पोलीस व सिव्हिल ड्रेसमधील पोलिसांना नेमण्यात आल्याचं सांगण्यात आलं. रिपोर्टर साबीर शेख, अंबरनाथ, मुंबई आज तक.
हाजी मलंगगडाच्या उरुसानंतर पाठोपाठ महाशिवरात्रीची यात्रा आलेली आहे, तर त्याबद्दल आपलं काय नियोजन आहे, आपण सविस्तर थोडक्यात माहिती द्या.
नमस्कार. हाजी मलंग गडाचा जो उरूस झालेला आहे, त्या उरुसानंतर लगेच आपल्या इकडे महाशिवरात्रीचा मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. हेमाडपंथीकालीन शिवमंदिर अंबरनाथ या ठिकाणी आहे. या मंदिरात महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर भाविक दर्शन घेण्यासाठी येतात. त्यांची संख्या ही 6 ते 7 लाख एवढी असते. यावर्षी महाकुंभ मेळावा झालेला आहे. त्या अनुषंगाने अजून जास्त भाविक येण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने पूर्ण तयारी केलेली आहे. या महाशिवरात्रीच्या बंदोबस्तासाठी आपण 2 ACP, 7 PI, जवळजवळ 35 अधिकारी आणि जवळजवळ 400 पोलीस अंमलदार यांचा बंदोबस्त लावलेला आहे. या बंदोबस्तामध्ये भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, कुठलीही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही. या अनुषंगानं सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. भाविकांच्या येण्या आणि जाण्याची जी रांग आहे ते वेगवेगळ्या ठेवलेल्या आहेत, जेणेकरून भाविकांना त्रास होणार नाही. दर्शनाच्या अनुषंगाने सुद्धा ट्रस्ट यांच्यासोबत चर्चा करून एक चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे, जेणेकरून भाविकांना या गोष्टीचा त्रास होणार नाही. या महाशिवरात्रीच्या यात्रेनिमित्त सर्व भाविकांना माझी विनंती आहे, पोलीस प्रशासनातर्फे आव्हान आहे की या दरम्यान वाहनांची गर्दी न होण्यासाठी आपण शक्यतोवर आपल्या खाजगी वाहनांचा उपयोग न करता सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा उपयोग करावा, जेणेकरून रस्त्यावर ट्रॅफिकची समस्या निर्माण होणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे, तरीसुद्धा पिक पॉकेटिंग किंवा चेन स्नॅचिंगच्या घटना घडण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगानं मौल्यवान दागिने हे सोबत आणू नयेत आणि कुठलीही आक्षेपार्ह वस्तू किंवा काही आपल्याला निदर्शनास आल्यास तात्काळ त्याबाबत नजीकच्या पोलिसांना त्याबाबत माहिती द्यावी, ही माझी सर्व भाविकांना विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.